इचलकरंजी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रवी रजपुते वाढदिवस गौरव समिती.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्ताने 24 ते 28 फेब्रुवारीपर्यंत भव्य कार्यक्रमाचे आयोजन. इचलकरंजी येथील माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या 24 फेब्रुवारी रोजी पार पडणाऱ्या वाढदिवसानिमित्ताने 24 ते 28 फेब्रुवारी काळात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रवी राजपुते यांचा 24 फेब्रुवारी रोजी वाढदिवस असल्याने त्या दिवशी सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत जनसंपर्क कार्यालयात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे व प्रत्येक रक्तदात्याचा उचित सन्मान केला जाणार आहे. याच दिवशी सकाळी 10 वाजता कामगार चाळ येथे श्री दुर्गा माता जीर्णोद्धार पायाभरणी खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाशराव आवाडे, शिवसेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक भवनाचाही पायाभरणी होणार आहे. तसेच 11 वाजता ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व कृतज्ञता सोहळा पार पडणार आहे. 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता समाधान वृद्धाश्रमात जीवन आवश्यक वस्तूंचे भेट वस्तूंचे वाटप होणार आहे. तर याच दिवशी सकाळी 9:30 वाजता लहान मुलांना गिफ्ट दिले जाणार आहे. त्यानंतर माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते हे सकाळी 9 ते 3 वाजेपर्यंत शुभेच्छा स्वीकारतील. हार तुरेऐवजी शैक्षणिक साहित्य, वह्या घेऊन यावे, असे आवाहन रवी रजपुते वाढदिवस गौरव समितीने केले आहे. त्यानंतर 26 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता आयजम रुग्णालयात चंद्रशिला अकॅडमीतर्फे रुग्णांना फळांचे वाटप केले जाणार आहे. त्यानंतर रवी रजपुते जनसंपर्क कार्यालयाजवळ निराधार महिलांना साडींचे वाटप केले जाणार आहे. तर 27 फेब्रुवारी सकाळी 10 वाजता दिव्यांगांसाठी भेटवस्तूंचे वितरण केले जाणार आहे. तर याच दिवशी सकाळी 10 वाजता चिकोडी गल्ली येथे बोरची खुदाई केली जाणार आहे. तर 28 फेब्रुवारीला हाफ पीस क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. तरी अशा अनेक विविध कार्यक्रमांना नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमात शोभा आणावी, असे आवाहन रवी रजपुते वाढदिवस गौरव समितीने केले आहे.